आदरणीय राजसाहेब, गेल्या निवडणुकीत तुम्ही मोदी भाजपला विरोध केला. या निवडणुकीत तुम्ही मोदी भाजपला पाठिंबा जाहीर केला. तुम्ही काही निर्णय घेतला तरी आम्ही तुमच्या सोबतच असतो आणि यापुढेही असणार. पण साहेब, एक गोष्ट मात्र सहन होत नाहीये. आमच्या इथे ईशान्य मुंबईत, विशेषतः मुलुंड घाटकोपर भागात गुजरात्यांची दादागिरी खूप वाढली आहे. म्हणूनच हे पत्र. पाच सहा महिन्यापूर्वी तृप्ती देवरुखकरला जेव्हा मुलुंडमध्ये गुजराती सोसायटीत ऑफिस नाकारण्यात आलं, तेव्हा तिच्या मदतीला सर्वात आधी आम्हीच धावून गेलो होतो. त्यानंतर महाराष्ट्र सैनिकांनी केलेल्या मदतीचे आभार मानायला तृप्ती तुम्हाला शिवतीर्थावर येऊन भेटली होती. आठवतंय ना राजसाहेब? तुम्ही आमचं कौतुक केलं होतं. गुजराती दादागिरी विरोधात आम्ही लढलो म्हणून तुम्हीच तर आमच्या पाठीवर कौतुकाची थाप मारली होती. साहेब, तुमच्या आदेशानुसार आम्ही ईशान्य मुंबईत कमळाचा प्रचार करतोय. पण साहेब, काल घाटकोपरच्या एका गुजराती सोसायटीत प्रचार करण्यासाठी गेलेल्या शिवसैनिकांना अडवण्यात आलं. त्यांना त्या गुजराती लोकांनी सोसायटीत प्रवेश करू दिला नाही. साहेब, असं पूर्वी कधीच घडलं नव्हतं. हे खरंच खूप गंभीर आहे. भाजपचे उमेदवार मिहीर कोटेचा हे गुजराती विरुद्ध मराठी वाद खुलेआम राजकारण करत आहेत. अशा स्थितीत आम्ही महाराष्ट्र सैनिकांनी कोटेच्या सोबत कसा प्रचार करायचा? त्याला मराठी मतं मिळवून देण्यासाठी आम्ही का राबायचं? साहेब, खरंच सांगतो, भाजपला तुम्ही बिनशर्त पाठिंबा दिलाय, पण त्याच पक्षाचं विष मराठी माणसाच्या ताटात उतरतंय साहेब. साहेब, आमची विनंती आहे तुम्हाला, बाळासाहेबांच्या मराठी धर्माला जागा साहेब. आम्हालाही महाराष्ट्र धर्म जपू द्या. मराठी माणूस आणि महाराष्ट्राला अपमानित करणाऱ्या शक्तीला उत्तर द्या साहेब, उत्तर द्या. तुमचा नम्र महाराष्ट्र सैनिक, घाटकोपर. जय महाराष्ट्र.